नमस्कार माझ्या प्रिय शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र शैलेश काशीद पाटील, शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध धानामेथीचं मार्केट म्हणजे नारायणगाव मार्केट या ठिकाणी आपण धानामेथीचे लाईव्ह स्वरूपात लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, काल आपण पाहणी केली असताना आज पाहणी केली असता धानामेथी शापूची आवक आपल्याला कालच्या तुलनेत आज नारायणगाव मार्केटमध्ये वाढलेली पाहायला भेटत आहे. अशाच नवनवीन प्रकारचे आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर करा. एक विनंती आहे, बाजारभावाची अचूक माहिती समजावी यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मी सर्व व्ह्युअरचे सबस्क्रायबरचे मनापासून आभार मानतो. चला तर जाऊया लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये धानामेथी शापूचे.
एक रुपया, आठशे एक रुपया, आठशे एक रुपया, आठशे एक रुपया घेवडे काय?
अशोक कोथंबीर आठशे, अशोक कोथंबीर आठशे एक रुपये बीट झाली.
आठशे एक रुपया,
अशोक कोथंबीर आठशे पंचवीस रुपये बीट झाली.
आठ एकावन्न रुपये, नऊशे एक रुपया, नऊशे अकरा रुपये, नऊ एकावन्न रुपये, एक हजार एक रुपया, एक हजार एकावन्न रुपये, अकराशे एक रुपया, अकरा एकावन्न रुपये, बाराशे एक रुपया, बारा एकावन्न रुपये, तेराशे एक रुपया, तेराशे एक रुपया, तेराशे अकरा रुपये, तेरा एकावन्न रुपये, चौदाशे एक रुपया, चौदा एकावन्न रुपये, पंधराशे एक रुपया, पंधरा एकावन्न रुपये, सोळाशे एक रुपया, सोळाशे अकरा रुपये, सोळा एकावन्न रुपये, सोळा एकावन्न रुपये, सोळा एकावन्न रुपये मुठ्ठेकर.
चला गाडी गावठी गाव गावठी ना गावठी कोथंबीर गावठी कोथंबीर सोळाशे एक्कावन्न रुपये बीट झाली गावठी कोथंबीर.
तुम्ही हळूहळू म्हणले हळूहळू.
शापू
शुभेच्छा द्यायच्या.
शापू
बरं, द्या, चला, द्या, द्या, द्या. हो,
शापू
चला ना, कोण नाही थांबणार. बोल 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 चल.
शापू
एक हजार एक रुपया, एक हजार अकरा रुपये, अकराशे एक्कावन्न रुपये, बाराशे एक रुपया, तेराशे एक रुपया, चौदाशे एक रुपया, पंधराशे एक रुपया, पंधराशे अकरा रुपये, सोळाशे एक रुपया, सोळा एक्कावन्न रुपये, सतराशे एक रुपया, सतरा एक्कावन्न रुपये, अठराशे एक रुपया, अठराशे एक रुपया, अठरा एक्कावन्न रुपये, अठरा एक्कावन्न रुपये, अठरा साठ रुपये, अठरा साठ रुपये, अठरा साठ रुपये साईज कर.
शापू शापू अठराशे साठ रुपये बीट झाली शापू.
अठरा साठ रुपये, अठरा साठ रुपये कोण आहे का मला?
शापू
चल अठरा साठ.
परत अठराशे साठ रुपये बीट झालं शापू.
हे भाजी का भाजी चला सुपर.
मेथी मेथी
सव्वीसशे एक रुपया, तीन हजार एक रुपया, पस्तीसशे एक रुपया, छत्तीसशे एक रुपया, चौतीसशे एक रुपया, चार हजार एक रुपया, चार हजार शंभर रुपये, चार हजार एक्केचाळीसशे एक, बेचाळीसशे एक रुपया, त्रेचाळीसशे एक रुपया, पंचेचाळीसशे एक रुपया, पंचेचाळीसशे एक रुपया, सेहेचाळीसशे एक रुपया, सेहेचाळीसशे एक रुपया, सत्तेचाळीसशे एक रुपया, सत्तेचाळीसशे एक रुपया, सत्तेचाळीसशे एक रुपया, सत्तेचाळीसशे एक्कावन्न आठ सत्तर एक्कावन्न
मेथी मेथी सत्तेचाळीसशे एकावन्न रुपये बीट झाली. सत्तेचाळीसशे एकावन्न रुपये बीट झाली मेथी.
चार हजार. चार हजार एक रुपया, बेचाळीसशे एक रुपया, त्रेचाळीसशे एक रुपया, पंच्याऐंशी एक रुपया, सेहेचाळीसशे एक रुपया, सेहेचाळीसशे एक रुपया, सेहेचाळीसशे एक रुपया, सेहेचाळीसशे एक्कावन्न रुपये, सत्तेचाळीसशे एक रुपया, सत्तेचाळीसशे एक रुपया, सत्ते चल बाबू दादा चल चला चला तुम्ही आज
मेथी. शेहेचाळीसशे शेहेचाळीस शेहेचाळीसशे शेहेचाळीसशे एक रुपये बीट झाली मेथी.
चला रे पटा पटा टाइम लागतो. दोन हजार एक रुपया, एकवीसशे एक रुपया, बावीसशे एक रुपया, तेवीसशे एक रुपया, पंचवीसशे एक रुपया, सव्वीसशे एक रुपया, सव्वीसशे एक रुपया, सव्वीसशे एकावन्न रुपये, सत्तावीसशे एक रुपया, अठ्ठावीसशे एक रुपये, एकोणतीसशे एक रुपया, तीन हजार एक रुपया, एकतीसशे एक रुपया, बत्तीसशे एक रुपया, तेहतीसशे एक रुपया, तेहतीसशे अकरा रुपये, तेहतीसशे अकरा रुपये, चौतीसशे एक रुपया, चौतीसशे एक रुपया, चौतीसशे अकरा रुपये, चौतीसशे अकरा रुपये, चौतीसशे अकरा रुपये एरंडे.
मेथी. चौतीसशे अकरा रुपये बीट झाली मेथी.
चला रे दोन मिनिटं रे.
अशोका कोथंबीर.
एकावन्न रुपये, बाराशे एक रुपया, बारा एकावन्न रुपये, बारा एकावन्न रुपये, बारा एकावन्न रुपये, बारा
अशोका कोथंबीर.
असं असं काय करतो? बोला जावई बोला.
एक हजार एक रुपया, एक हजार एक रुपया, एक हजार अकरा रुपये, एक हजार एक्कावन्न रुपये, एक हजार साठ रुपये, एक हजार साठ रुपये, एक हजार साठ रुपये, एक हजार सत्तर रुपये, एक हजार सत्तर रुपये, एक हजार सत्तर रुपये, एक हजार सत्तर रुपये कन्वर्ट कर.
एक हजार सत्तर रुपये बीट झालं अशोका कोथंबीर.
एक हजार सत्तर रुपये पप्पू कर.
पुन्हा एक हजार सत्तर रुपये बीट झालं अशोका कोथंबीर.
चारशे एक रुपया, चारशे एक रुपया, चारशे अकरा रुपये, चार एक्कावन्न रुपये, चार एक्कावन्न रुपये वाटकर रे.
गावठी कोथंबीर हलका माल आहे गावठी कोथंबीर. चारशे एकावन्न रुपये बीट झाला, हलका माल होता.
सहा एक्कावन्न रुपये, सातशे एक रुपया, सातशे एक रुपया, सातशे अकरा रुपये, सात एक्कावन्न रुपये, आठशे एक्कावन्न रुपये, आठशे एक रुपया, आठशे एक रुपया, आठशे अकरा रुपये, आठ एक्कावन्न
गावठी कोथंबीर.
पंचवीस
रुपये, आठ एक्कावन्न रुपये, आठ साठ रुपये, नऊशे एक रुपया, नऊशे एक
सत्तर करा.
गावठी कोथंबीर आहे.
रुपया, नऊशे अकरा रुपये, नऊ एक्कावन्न रुपये, नऊ साठ रुपये, एक हजार एक रुपया, एक हजार अकरा रुपये, एक हजार अकरा रुपये, एक हजार एक्कावन्न रुपये, एक हजार साठ रुपये, अकरा साठ रुपये, अकराशे एक रुपया, अकराशे अकरा रुपये, अकराशे अकरा रुपये, अकरा एक्कावन्न रुपये, बाराशे एक रुपया, बाराशे अकरा रुपये, बारा पंचवीस रुपये, बारा पंचवीस रुपये, बारा पंचवीस मुटके कर.
पंचवीस कोण आहे मुटके एवढं अकरा अकरा.
बाराशे बाराशे पंचवीस रुपये बीट झाली गावठी कोथंबीर.
हे त्याला काय मुटके काय तुला एवढं एक मा एवढे
आठ एकावन्न रुपये, नऊशे एक रुपया, नऊशे एक रुपया, नऊशे अकरा रुपये, एक हजार एक रुपया, एक हजार एक रुपया, एक हजार अकरा रुपये, एक हजार एक्कावन्न रुपये, एक हजार साठ रुपये, एक हजार साठ रुपये, अकराशे एक रुपया, अकराशे एक रुपया, अकराशे एक बंटी कर.
अशोका कोथंबीर. अशोका कोथंबीर. अकराशे एक रुपये बीट झाली.
अरे आठ एक्कावन्न रुपये, नऊशे एक रुपया, नऊ एक्कावन्न रुपये, एक हजार एक रुपया, एक हजार एक्कावन्न रुपये, एक हजार एक्कावन्न रुपये, एक हजार साठ रुपये, अकराशे एक रुपया, अकराशे एक रुपये, साईज चला पडली, चला पडली.
अकराशे अकराशे एक रुपये बीट झाली अशोका कोथंबीर. अशोका कोथंबीर. अकराशे एक रुपये बीट झाली अशोका कोथंबीर. अशोका कोथंबीर.
आठशे एक रुपया, आठशे एक रुपया, आठशे एक रुपया, आठशे एक रुपया घेवडे का?
हा नव मामा राम राम. आठशे एक रुपये बीट झाली अशोका कोथंबीर. हम्म.
चला
कांदा पात.
नऊ एक्कावन्न रुपये, एक हजार एक रुपया, अकराशे एक रुपया, अकराशे एक रुपया, अकराशे अकरा रुपये, अकरा एक्कावन्न रुपये, बाराशे एक रुपया, बाराशे अकरा रुपये, बाराशे अकरा रुपये, बाराशे अकरा रुपये, बाराशे अकरा कन्वर्ट कर, बाराशे अकरा रुपये, बाराशे अकरा रुपये, बारा अकरा रुपये, पंचवीस रुपये, बारा एक्कावन्न रुपये, तेराशे एक रुपया, तेराशे अकरा रुपये, तेराशे अकरा रुपये,
बाराशे अकरा रुपये बीट झाली. कांदा पात. तेराशे अकरा रुपये बीट झाली कांदा पात.
अकरा एक्कावन्न रुपये, अकरा एक्कावन्न रुपये, अकरा एक्कावन्न रुपये, अकरा एक्कावन्न रुपये, अकरा एक्कावन्न, एक हजार एक्कावन्न रुपये, अकराशे एक रुपया, अकराशे एक रुपया, अकराशे एक रुपया, अकराशे एक रुपया, अकराशे एक रुपये साईज कर.
कांदा पात. अकराशे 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 एक रुपये बीट झाली. नाही दाखवत, नाही दाखवत.
सातशे एकावन्न रुपये, आठशे एक रुपया, आठशे एक रुपया, आठशे एक रुपया, आठशे एक रुपया, आठशे.
अशोका कोथंबीर.
हे माल चांगला आहे रे. आपली ना बाबा, आपली आहे ना.
सातशे करा.
सातशे एक रुपया, सातशे एक रुपया, सातशे अकरा रुपये, सात एक्कावन्न रुपये, सात एक्कावन्न रुपये, आठशे एक रुपया, आठशे अकरा रुपये, आठशे अकरा रुपये, आठशे अकरा रुपये, आठशे अकरा रुपये, आठ पंचवीस रुपये, आठ एक्कावन्न रुपये, आठ एक्कावन्न रुपये, नऊशे एक रुपया, नऊशे एक रुपये, नऊशे एक रुपये.
अशोका कोथंबीर. नऊशे नऊशे एक रुपये बीट झाली अशोका कोथंबीर.
रुपया, आठशे एक रुपया, आठशे अकरा रुपये, आठ एक्कावन्न रुपये, आठ साठ रुपये, नऊशे एक रुपया, नऊशे एक रुपया, नऊशे एक रुपया, नऊशे एक रुपया खेडेकर.
अशोका कोथंबीर. नऊशे एक रुपये बीट झाली अशोका कोथंबीर. अशोका कोथंबीर.
चला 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 चला. आठ एक्कावन्न रुपये, नऊशे एक रुपया, नऊशे एक रुपया, नऊशे. नऊशे
नऊशे नऊशे एक रुपये बीट झाली अशोका कोथंबीर. यायला लय टाकाटाकी होती. अशोका कोथंबीर.
तिथं आठशे साठ वर दे, नऊशे गेला जा डबला.
सहा एक्कावन्न रुपये, सहा एक्कावन्न रुपये, सात साठ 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 रुपये,
सहाशे साठ रुपये बीट झाली अशोका कोथंबीर. पुन्हा अशोका कोथंबीर आहे सहाशे साठ रुपये बीट झालेली आहे.
पाच साठ रुपये, पाच सत्तर रुपये, पाच ऐंशी रुपये, सहाशे एक रुपया, सहाशे अकरा रुपये, सहाशे अकरा रुपये, सहाशे अकरा रुपये बंटी
अशोका कोथंबीर. सहाशे अकरा रुपये बीट झाली अशोका कोथंबीर.
सहा एक्कावन्न रुपये, सातशे एक रुपया, सातशे अकरा रुपये, सातशे अकरा रुपये, सात पंचवीस रुपये, सात पंचवीस रुपये, सात पंचवीस रुपये, सात पंचवीस रुपये घेवडेकर.
अशोका कोथंबीर.